नमस्कार मित्रमैत्रिणींनो, म्हातारपणी सुखी आणि समाधानी जीवन जगण्यासाठी खाली काही टिप्स दिलेल्या आहेत. या टिप्स शारीरिक, मानसिक, आर्थिक, सामाजिक, भावनिक आणि आध्यात्मिक या सर्व पैलूंना स्पर्श करतात. पहिलं महत्त्वाचं म्हणजे दररोज चालायला जा. किमान तीस मिनिटे चालल्याने शरीर सक्रिय राहतं. योग अभ्यास करा, शरीर लवचिक आणि शांत राहतं. प्राणायाम करा, श्वसन प्रणाली सुधारते आणि मानसिक शांती मिळते. दररोज सात ते आठ तास झोप घ्या. नियमित आरोग्याची तपासणी करा. वेळेवर आजार शोधले जातात. औषध वेळेवर घ्या. डॉक्टरांनी दिलेली औषधे नेहमी घ्या. पाणी भरपूर प्या, जेणेकरून शरीर हायड्रेट राहतं. शरीराला ताण देऊ नका. गरजेपेक्षा अधिक श्रम करू नका. आहारात ताज्या भाज्या आणि फळांचा समावेश करा. साखर, मीठ, तेल यांचं प्रमाण मर्यादित ठेवा. हातापायाची हालचाल करत राहा, जेणेकरून संधिवात टाळण्यास मदत होते. घरातच काही सोपे व्यायाम करा. फिजिओथेरपिस्टच्या मार्गदर्शनाखाली. धूम्रपान, मद्यपान टाळा, जेणेकरून आरोग्याचा घात होणार नाही. तोंड, डोळे, कान, त्वचा यांची स्वच्छता ठेवा. दातांची नियमित देखभाल करा. स्नान दररोज करा. स्वच्छतेमुळे आजार टाळता येतात, त्याच्यामुळे नेहमी स्वच्छता ठेवण्याचा प्रयत्न करा. मानसिक स्वास्थ्यासाठी नेहमी सकारात्मक विचार करा. चिंता टाळा. ध्यान ध्याना धारणा करा. माफ करायला शिका. द्वेष मनात ठेवू नका. मनाला गुंतवून ठेवा, त्यासाठी पुस्तके वाचा. सुडोकू, बुद्धिबळ, कोडी सोडवा यासारखे खेळ खेळा, जेणेकरून मेंदू सक्रिय राहतो. नवीन गोष्टी शिका. वय हे अडथळा नाही. दैनंदिनी लिहा, भावना व्यक्त करण्यास मदत मिळते. ध्यान करा, मन शांत ठेवता येतं. संगीत ऐका, मानसिक समाधान मिळतं. गायन, चित्रकला, हस्तकला यासारखी आवड जोपासा. तणाव व्यवस्थापन शिका, मानसिक स्थिरता येते. वास्तविकता स्वीकारा. जुने दिवस गेले आहेत हे मान्य करा. स्वतःवर प्रेम करा. न्यूनगंड ठेवू नका. भूतकाळातील दुःख विसरा. नवीन सुरुवात करा. सकारात्मक लोकांच्या सहवासात राहा, जेणेकरून तुम्हीही सकारात्मक राहाल आणि सकारात्मक विचार कराल. सकारात्मक विचार केल्याने उत्साह निर्माण होतो. तणाव व्यवस्थापन शिका, मानसिक स्थिरता येते. वास्तविकता स्वीकारा. जुने दिवस गेले आहेत हे मान्य करा. स्वतःवर प्रेम करा. न्यूनगंड ठेवू नका. भूतकाळातील दुःख विसरा. नवीन गोष्टीला सुरुवात करा. सकारात्मक लोकांच्या सहवासात राहा. सकारात्मक लोकांच्या सहवासात राहिल्यामुळे तुम्हीही सकारात्मक विचार करू शकता, जेणेकरून तुम्ही उत्साही, आनंदी राहू शकता आणि तुम्हीही सकारात्मक विचार करू लागता. तेव्हा सकारात्मक विचार असतील तर तुम्हाला आजारही कमी होतील आणि इतर गोष्टींचा विचार करण्यासाठी तुमच्याकडे वेळही राहणार नाही. मी कमी पडतो हे विचार मनात आणू नका.
मनाला आनंद देणारे काम रोज एकतरी करा. चांगली झोप घ्या. मानसिक आरोग्यासाठी ती खूप आवश्यक आहे. कधीकधी स्वतःला एकटे राहूनही निरीक्षण करा. आपलं काय चुकतंय, आपलं काय बरोबर आहे हे नक्की ठरवा आणि त्यानुसार राहण्याचा आणि वागण्याचा प्रयत्न करा. निवृत्तीनंतर आर्थिक नियोजन करून ठेवा. व्यर्थ खर्च टाळा. मुलांवर पूर्ण अवलंबून राहू नका. सामूहिक किंवा पोस्ट ऑफिस स्कीममध्ये गुंतवणूक करा. तुमची आर्थिक कागदपत्र नीट आणि व्यवस्थित ठेवा. कर्ज घेणं टाळा, जेणेकरून त्याचे हप्ते भरावे लागणार नाहीत आणि तुम्हाला मानसिक त्रासही होणार नाही. ऑनलाईन फसवणुकीपासून सावध राहा. कपडे, वस्तू गरजेनुसारच खरेदी करा. आरोग्य विमा असावा, तो वेळेवर अपडेट करा. इच्छापत्र तयार करून ठेवा. कुटुंबियांना तुमची आर्थिक परिस्थिती समजावून सांगा. मुलाबाळांवर गुंतवणुकीसाठी दबाव टाकू नका. सांभाळता येईल इतकाच व्यवसाय करा. सहकार संस्थांमध्ये गुंतवणुकीपूर्वी माहिती मिळवा. कुठल्याही आकर्षक ऑफरमागे धावू नका. तुमच्या मोबाईल किंवा ए टी एमचा पिन कोणालाही सांगू नका, जेणेकरून तुम्ही आर्थिक फसवणुकीपासून दूर राहाल. कोणत्याही आर्थिक व्यवहार लिहून ठेवा. दैनंदिन खर्चाचा हिशोब ठेवा. आपत्कालीन खर्चासाठी निधी बाजूला ठेवा. सामाजिक आणि कौटुंबिक संबंध. कुटुंबात सहभागी व्हा, एकटे पडणार नाही. नाटव नातवंडांसोबत वेळ घालवा. प्रत्येकाच्या मताचा आदर करा. तणावपूर्ण चर्चा टाळा. आपले अनुभव मुलांना सांगा, प्रेरणा मिळते. संवाद साधत राहा. मौन आणि एकटेपणा टाळा. समाजसेवा करा, त्यामुळे तुम्हाला आत्मिक समाधानही मिळतं आणि तुमचा वेळही जातो. त्याच्यामुळे तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टी करण्यात नक्कीच पुढाकार घ्या. गट कार्यक्रमात सहभागी व्हा. वृद्ध मंडळ, भजनी मंडळ, जुने मित्र शोधा आणि संवाद साधा. आत्मकेंद्री राहू नका, इतरांची मदत करा. कुटुंबाच्या छोट्या गोष्टीत आनंद मानायला शिका. ईर्ष्या, मत्सर, द्वेष टाळा. जवळच्या नात्यांशी मतभेद न ठेवता संवाद करा. जवळच्या नात्यांशी मतभेद अजिबात करू नका. सून, जावई, मुलगा, मुलगी यांच्याशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवा. अहंकार सोडून दिल्यानं नाती टिकतात. कधीकधी मौन ही चांगली प्रतिक्रिया असते. बोलताना सौम्य भाषेचा वापर करा, जेणेकरून समोरच्या व्यक्तीला वाईटही वाटणार नाही आणि ती व्यक्ती दुखावलीही जाणार नाही.
कुणावर उपकार केल्यास त्याची जाणीव सतत करून देऊ नका. कोणाच्या निर्णयात अनावश्यक हस्तक्षेप करू नका. जवळच्या लोकांना वेळोवेळी कौतुकाने बघा. आध्यात्मिक समृद्धीसाठी तुम्ही दररोज प्रार्थना करा किंवा वेळ असेल तर मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्या. ग्रंथ वाचा, जसं की भगवद्गीता, रामायण, भजन कीर्तनात तुम्ही सहभागी व्हा. ईश्वरावर विश्वास ठेवा. श्रद्धा ही मानसिक आधार देते. दुसऱ्यांच्या दुःखात सहभागी व्हा, तेही आध्यात्मिकच सेवा आहे. जेणेकरून तुम्ही कुणाला तरी आधार देताय तेव्हा समोरचा व्यक्ती हा मजबूत बनत असतो. देवदर्शनासाठी स्थानिक मंदिरांना भेट द्या. दानधर्म करा, जास्त नसला तरी मनापासून थोडासा करा. स्वतःचं आत्मपरीक्षण रोज करा. माफ करायला आणि विसरायला शिका. मीपणा टाळा आणि नम्रता ठेवा. दुसऱ्याला दिलेले आशीर्वाद तुमच्यावरच परततात. सतत तक्रार न करता कृतज्ञतेने जीवन जगा. स्वतःच्याच जीवनातून काही शिकण्याचा प्रयत्न करा. मोक्ष, आत्मा याविषयी अभ्यास करा. अहंकार विरहित जीवन हेच खरं आध्यात्मिक जीवन आहे. योग आणि साधनेच्या माध्यमातून शांत चित्त मिळवा आणि हे तुमच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. छोट्या छोट्या गोष्टीमधून आनंद मिळवण्याचा नक्की प्रयत्न करा. सत्य, अहिंसा, दया यांचा अवलंब करा. मृत्यूच्या विचारापासून न घाबरता त्यांना स्वीकारा. माझ्या आयुष्याला अर्थ आहे ही भावना बाळगा आणि आयुष्य जगत पुढे चालत राहा. आयुष्याविषयी कोणतीही तक्रार न करता जे मिळालेलं आयुष्य आहे ते जगत राहा. तेव्हा या छोट्या छोट्या टिप्स तुम्ही तुमच्या जीवनामध्ये अवलंबून तुम्ही नक्कीच आनंदी आणि सकारात्मक जीवन नक्कीच जगू शकता, जेणेकरून तुमचा एकटेपणाही दूर होईल आणि तुम्ही उत्साहीही राहाल.